नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज काळ्या वाटणापासून झटपट झणझणीत अंड्याचं कालवण कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तर अंड्याचं कालवण आपल्याला कसं बनवायचं तर काळ्या वाटणातलं बनवायचं. त्यासाठी इथे मी जे वाटण करायचं आहे आपल्याला ते सगळं मी भाजून घेतलेलं आहे. इथे मीडियम साईजचा एक कांदा गॅसवरती भाजून घेतलेला आहे, छोटा टोमॅटो भाजून घेतलेला आहे. त्यानंतर 2 हिरवी मिरची भाजून घेतलेली आहे, 2 चमचे इथे मी सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर 1 इंच आलं, 10 ते 12 लसूण पाकळ्या, थोडीशी कोथिंबीरची देठं घेतलेली आहे आणि 1 चमचा तीळ घेतलेले आहे. हे भाजून घेतलेले आहे. तिळामुळे काय होतं, आपल्या ज्या कालवणाला घट्टपणा येतो. तर आता हे आपल्याला थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण एकदम बारीक असं हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता आपल्याला अंड्याचं कालवण बनवायचं, त्यासाठी मी कढई गॅसवर गरम करायला ठेवली आहे. यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक मोठा चमचा भरून तेल. तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता तेल आपलं गरम झालं की यामध्ये घालायचं आहे आपल्याला हे वाटण. जे वाटण आपण तयार केलेलं ते आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आणि आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतायचं आहे. आता वाटण आपलं तेलामध्ये छान असं परतून झालेलं आहे आणि कडेने तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला कोरडे मसाले. तर इथे बघा, अर्धा चमचा मी धना पावडर, अर्धा चमचा काळा मसाला, अर्धा चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा चिकन मसाला, थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ. इथे मी धना पावडर, लाल मिरची पावडर, चिकन मसाला याची रेसिपी माझ्या चॅनलवर शेअर केलेली आहे, तिथे तुम्ही बघू शकता. अजूनपर्यंत जर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. आता हे सगळं आपण ह्या वाटणामध्ये मिक्स करून तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. कोरडे मसालेसुद्धा परतून झालेले आहे आणि तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला पाणी. तर इथे आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा मी थोडंसं गरम पाणी करून घेतलेलं. आता त्यानंतर आपल्याला पाणी घालायचं आहे. आता घट्ट पातळ बघायचं आणि त्यानुसार पाणी घालायचं आहे. तर इथे मी 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे. हे सगळं यामध्ये आपल्याला घालायचं आहे. आता यावरच घालायची आपल्याला कोथिंबीर आणि आपल्याला 5 मिनिटासाठी हे उकळून घ्यायचं आहे.
तर इथे रश्श्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला अंडी. तर इथे मी 5 अंडी घेतलेली आहे आणि असे जशी आपण वांग्याला कट देऊन घेतो त्या पद्धतीने कट देऊन घेतलेले आहे. आता तुम्हाला अंडी मीठ मिरचीमध्ये सुद्धा तुम्ही परतून यामध्ये घालू शकता. इथे मी 5च अंडी घेतलेली आहे. तुम्हाला जर जास्ती माणसांचं करायचं असेल तर तुम्ही जास्त अंडी घेऊ शकता. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आणि पुन्हा आपल्याला 4 ते 5 मिनिटे हे शिजवून घ्यायचं आहे. अगदी थोडीशी फट राहील अशा पद्धतीने झाकण ठेवायचं आहे. तर इथे अंड्याचं कालवण छान असं आटलेलं आहे आणि दाटसरपणा आलेला आहे. असं कालवण बनवत असताना वाटणामध्ये तुम्ही तीळ जरूर घाला, त्यामुळे चवही छान येते आणि दाटसरपणासुद्धा येतो. ज्यावेळेस आपण मसाला परततो त्यावेळेस चांगला तेल सुटेपर्यंत परतला की तरीसुद्धा अगदी छान येते. तुम्ही तरी इथे बघू शकता. तर आपलं झणझणीत काळ्या वाटणातलं अंड्याचं कालवण खाण्यासाठी तयार झालेलं आहे. तर अशा ह्या सोप्या पद्धतीचं मी जसं बनवलं त्याच पद्धतीने तुम्ही जर हे अंड्याचं कालवण जर बनवलं तर अतिशय सगळे आवडीने खातील आणि पोटभर खातील. तर अशा ह्या सोप्या पद्धतीचं काळ्या वाटणातलं अंड्याचं कालवण तुम्ही जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.